केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी संसदेत ग्रीन हायड्रोजन कार घेऊन पोहोचले आणि या कारची एकच चर्चा सुरू झाली. मग या कारची वैशिष्ट्ये काय आहेत आणि फायदे काय आहेत याबाबत सविस्तर जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोप्पाच्या माध्यमातून. ग्रीन हायड्रोजन कारची वैशिष्ट्ये काय आहेत? तर या कारमध्ये सुमारे साडेपाच किलो हायड्रोजन बसते. विशेष म्हणजे प्रवासादरम्यान पाण्याशिवाय इतर कोणतेही उत्सर्जन होत नाही. हायड्रोजन आणि ऑक्सिजनच्या अभिक्रियेतून वीज निर्माण होते आणि हे वाहन धावू लागतं. यामध्ये इलेक्ट्रोलिसिस एनर्जी टेक्नॉलॉजी रिव्हर्स वापरलं जातं. अवघ्या तीन ते पाच मिनिटात यामध्ये इंधन भरलं जाऊ शकतं. एकदा पूर्ण टाकी भरल्यानंतर ही कार सुमारे सहाशे सेहेचाळीस किमीपर्यंतचं अंतर कापू शकते. ग्रीन हायड्रोजनचा प्रति किमी खर्च हा दोन रुपये असल्याचं सांगण्यात येत आहे. देशात ग्रीन हायड्रोजनची निर्मिती कशी होणार? पहिलं तर पाणी आणि दुसरं म्हणजे सेंद्रिय कचऱ्याचा वापर करून ग्रीन हायड्रोजनची निर्मिती होते. हायड्रोजन आणि ऑक्सिजन पाण्यापासून वेगळं करून हायड्रोजनला कॉम्प्रेस करावं लागतं. सेंद्रिय कचऱ्यामधून काच, धातू आणि प्लास्टिक वेगळा करून तो कचरा बायोडायजेस्टमध्ये टाकून मिथेन तयार केल्यास त्यापासूनही ग्रीन हायड्रोजनही तयार करता येतं. सध्या भारत सरकारने तीन हजार कोटींचे हायड्रोजनचे मिशन सुरू केले आहे. या मिशननुसार भारत दोन हजार तीस पर्यंत हायड्रोजन ऊर्जा निर्यात करणारा देश बनू शकतो. ग्रीन हायड्रोजन वाहनांचा फायदा काय? तर पेट्रोल, डिझेल या आयात कराव्या लागणाऱ्या महागड्या इंधनांचा वापर कमी होईल. इलेक्ट्रिक वाहनांना देखील पर्याय आल्यानं विजेची बचत होईल, तसंच प्रदूषण कमी होण्यास देखील मदत होईल.